Shree Swami Samarth, जय जय Swami Samarth. सुप्रभात. सर्व स्वामी भक्तांना आजचा दिवस सुखाचा आणि आनंदाचा, समाधानाचा जावो अशी माझी स्वामीचरणी प्रार्थना. आजचा विचार आहे, दुःख गरुडाच्या पावलाने येते आणि मुंगीच्या पावलाने जाते. दोष लपवला की तो मोठा होतो आणि कबूल केला की तो नाहीसा होतो. गवताची दोरी वळली म्हणजे तिने कितीही मोठा हत्ती असला तरीसुद्धा तो त्याने बांधला जातो. आणि आपल्या चरित्राचा विकास हा चांगल्या लोकात संग चांगल्या सुसंगतीतच होतो आणि बुद्धीचा विकास हा एकांतात होतो. आणि जर प्रेमळ माणसाकडून कडू घोट जरी घेण्यात आला तरी तो आपल्याला गोडच लागतो. यावरून आजचा संदेश असा आहे की आपल्याला सर्व चांगल्या लोकांच्या संगतीत राहायला पाहिजे आणि सतत स्वामींचे नामस्मरण करायला पाहिजे. Shree Swami Samarth, जय जय Swami Samarth. स्वामी स्वामी माऊली, मी तुमच्यासाठी कॉफी बनविली आहे, कृपा करून या आणि ती ग्रहण करा. Shree Swami Samarth, जय जय Swami Samarth.